केम येथे मतदान केंद्राचे काम पाहिले महिलांनी. karmala तालुक्यातील केम येथे शांततेत मतदान पार पडले. एकूण 70% मतदान झाले. यामध्ये एकूण 8 बूथ होते. त्यापैकी श्री उत्तरेश्वर हायस्कूलमध्ये केंद्र क्रमांक 231 मध्ये आदर्श मतदान केंद्र पीक बूथ महिलांचे केंद्र होते. या केंद्राचे काम सर्व महिलांनी पाहिले. या केंद्राचे केंद्राध्यक्ष म्हणून सुसुरेखा चौरे गावडे, तर मतदान अधिकारी क्रमांक 1 म्हणून सुनीता रणदिवे, मतदान अधिकारी क्रमांक 2 म्हणून वैशाली नरखेडकर, मतदान अधिकारी क्रमांक 3 म्हणून पल्लवी गाडे, तर सहाय्यक म्हणून उर्मिला खिळे, कांचन हिवरे व सेवक श्याम तळेकर यांनी काम पाहिले. या मतदान केंद्रावर एकूण 855 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. यामध्ये 471 पुरुष व 384 स्त्रिया असे मतदान झाले. या केंद्राचे मतदारांनी कौतुक केले. या केंद्रासमोर सुंदर अशी रांगोळी काढण्यात आली होती. रंगीबेरंगी फुग्याची कमान करण्यात आली होती. हे मतदान केंद्र मतदारांचे लक्ष वेधून घेत होते. केम येथे एकूण मतदान 7659 आहे. त्यापैकी 5410 असे मतदान झाले आहे. या महिला मतदान केंद्रातील सर्व महिला अधिकाऱ्यांचे तहसीलदार शिल्पा ठोकळे, karmala निवडणूक मतदान अधिकारी अंजली मुरुडकर यांनी कौतुक केले आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी संजय जाधव. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.